आयुष्य कसे जगायचे टेन्शन घ्यायचेच नाही. कोणासाठी काहीही करा, काहीही उपयोग नाही. आयुष्य बिनधास्त जगायचे. कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचे नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक जगायचे. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कुणासाठी वाईट वाटून घ्यायचे नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कुणी काही डोक्यात भरवले की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्याच्याशी तुमचा काहीही संबंध पण नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही कोण? कुणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कुणाच्या आयुष्यात डोकवायचे नाही आणि कुणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. स्वतःबरोबर दुसऱ्यांचा पण चांगलाच विचार करायचा, कुणाच्या पुढे पुढे करायचे नाही. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच थंड डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. नेहमी हसत राहा, हा सुंदर जन्म पुन्हा नाही. प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यामध्ये आणू नका आणि मनातील प्रत्येक गोष्ट लोकांना सांगू नका, कारण लोक हातामध्ये मलम नाही तर मीठ घेऊन फिरतात. म्हणून प्रत्येक जखम लोकांना दाखवू नका. लोकांना हे तर समजते की हा कसा आहे, तो कसा आहे, पण लोक हे विसरून जातात की ते स्वतः कसे आहेत. जो माणूस रडता रडता रागामध्ये सगळे बोलून टाकतो तो खरा असतो आणि त्याचे बोलणेही खरे असते, कारण राग आणि रडणे माणसाला खरे बोलायला भाग पाडतात. तुम्ही ज्या व्यक्तीची खूप जास्त कदर कराल तो माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त रडवेल, म्हणून कोणाच्याही जास्त जवळ जाऊ नका. नाते नवे असताना लोक मस्करीतसुद्धा मन तोडत नाहीत आणि जेव्हा मन भरते तेव्हा माणसाच्या रुसण्यावर सुद्धा समजूत काढायला कोणीही येत नाही. तुम्ही नात्यांना कितीही वेळ दिला तरीही नंतर लक्षात येईल की एकटे राहिलेले चांगले असते. माणूस मेला की सगळ्यांना चांगला वाटतो, उगाच नाही त्याच्या मृत्यूनंतर एवढी गर्दी जमते. ज्या दिवशी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा फरक पडणे बंद होईल त्या दिवशी तुमच्या वागण्याचा सगळ्यांनाच फरक पडेल. इतके समजूतदार बना की कोणाच्याही चुकीला लगेच माफ करा, पण इतके मूर्ख बनू नका की एकदा धोका देणाऱ्यावर परत विश्वास ठेवाल. नात्यांचा चुकीचा वापर कधीही करू नका, कारण नाती तर खूप मिळतील पण चांगले लोक आयुष्यात परत मिळत नाहीत.
ज्यांच्या मागे मागे तुम्ही पळता त्यांच्यापासून दोन दिवस दूर राहून पहा. बोलणे तर सोडाच, ते तुमची साधी आठवणसुद्धा काढणार नाहीत. आयुष्याबद्दल तक्रारी तर खूप आहेत, पण गप्प यासाठी बसायचे आहे की आयुष्याने जे आपल्याला दिलेले आहे ते बऱ्याच जणांच्या नशिबातसुद्धा नसते. आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त खुश ते लोक राहतात ज्यांनी एकटे राहण्याची कला शिकली आहे. ज्या नात्यांमध्ये एक दुसऱ्यांच्या भावनांचा आदर केला जात नाही अशा नात्यांना जबरदस्तीने ओढत नेण्याची काहीच गरज नसते. काही लोक तुमच्याबरोबर असताना तुमचेच असल्यासारखे दाखवतात आणि आतून मात्र तुमच्या विरुद्ध असतात, तुमच्या विरुद्ध कारवाया करत असतात. माणूस सर्व काही विसरू शकतो, फक्त ती वेळ नाही जेव्हा त्याला आपल्यांच्या साथीची गरज होती पण त्यांनी साथ दिली नाही. अर्जुनाने कर्णाचे काहीही नुकसान केले नव्हते, तरीही तो शत्रू बनला. कधीकधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे, प्रतिभेमुळे आणि सत्य बोलण्याने लोक तुमचे शत्रू बनतात. जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आपल्या जागी दुसरे कोणीतरी आला असेल तर तुम्ही दोन पावले मागे सरकणे कधीही चांगले असते. कोणाच्याही जवळ जबरदस्तीने जाऊ नका आणि लो कोणाला जबरदस्तीने आपल्याजवळ येऊ देऊ नका. ज्या माणसावर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तोच माणूस आपल्याला धोका देतो, कारण त्याला माहिती असते की आपली कमजोरी काय आहे. लोक त्यांच्या जागी बरोबर असतात, फक्त आपणच त्यांना खूप जास्त चांगले आणि आपले मानत असतो. मित्रांनो, आयुष्य स्वतःच्या मनाप्रमाणे जगा. लोकांच्या सांगण्यानुसार वागाल तर तुम्ही न लोकांचे राहाल न स्वतःचे राहाल. अशा माणसाच्या आजारावर काहीही औषध नाही जो दुसऱ्याची प्रगती पाहून जळतो. प्रत्येकाला वेळ देणे ही वेळेची बेइज्जती आहे. ज्यांचे मन मोठे आणि खरे असते त्याला दुःख आणि अडचणी सुद्धा तेवढ्याच मोठ्या मिळतात. घमेंड आणि गर्वात राहू नका, हवेतून जमिनीवर यायला वेळ लागत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.